तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा डॉक्टर Manmohan Singh यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केलाय. पाहूयात त्यांनी काय ट्विट केलं होतं. भारताने एक दिग्गज नेता गमावलाय. त्यांच्या निधनामुळे प्रचंड दुःख झालं. ते एक मोठे अर्थतज्ञ होते. अनेक सरकारी पदांवरती आणि अर्थमंत्री म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिलं होतं. Manmohan Singh यांनी देशाच्या आर्थिक धोरणांवरती तसा ठसाच उमटवला होता. त्यांचे देशातील नागरिकांचं जीवन सुधारण्यासाठी व्यापक प्रयत्न हे आयुष्यभर दिसून आले. आणि यासोबतच काँग्रेसचे नेते आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी सुद्धा मनमोहन सिंगांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलंय. काय म्हणालेत पाहूयात. Manmohan Singh यांनी अफाट बुद्धिमत्ता आणि सचोटीनंच भारताचं नेतृत्व केलं. त्यांचं अर्थशास्त्राचं सखोल ज्ञान यातून त्यांनी राष्ट्राला प्रेरणा दिली. मी एक मार्गदर्शक गमावलाय. श्रीमती कौर आणि कुटुंबियांच्या प्रती माझ्या सद्भावना आहेत, असंही राहुल गांधी म्हणाले. अगदी राजकारणातून अनेक नेत्यांनी डॉक्टर Manmohan Singh यांच्या जाण्याबद्दल दुःख व्यक्त केलंय. अगदी महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी सुद्धा आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. त्यांनी एक्सद्वारे Manmohan Singh यांना श्रद्धांजली वाहिली आहे. भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर Manmohan Singh यांच्या निधनाची बातमी ऐकून अतीव दुःख झालंय. आपल्या देशानं एक महान अर्थतज्ञ, द्रष्टा, सुधारणावादी आणि जागतिक धुरंधर नेता गमावलाय, असं शरद पवार म्हणाले. त्यांनी डॉक्टर मनमोहन सिंगांचा उल्लेख असा करून दिलाय. त्यांच्या रूपानं एक ईश्वरीय आत्मा स्वर्गाच्या प्रवासाला निघून गेला, ही अतिशय वेदनादायक अशी बातमी आहे. डॉक्टर Manmohan Singh विनयशीलता, सहनशीलता, सहिष्णुता आणि करुणेचं एक प्रतीकच होते, अशी ही ओळख शरद पवारांनी करून दिली आहे. भारताची आर्थिक सुधारणा घडवून आणणारे हे महान व्यक्तिमत्व येणाऱ्या पिढ्यांसाठी अक्षय्य प्रेरणास्त्रोत राहील, असंही ते म्हणाले. ईश्वर डॉक्टर Manmohan Singh यांच्या आत्म्यास चिर शांती देवो, अशी सुद्धा भावना शरद पवार यांनी व्यक्त केली आहे. अगदी आपण पाहिलं की नरसिंहराव जेव्हा पंतप्रधान झाले होते त्यावेळी संरक्षण खातं हे पवारांना त्यांनी दिलं होतं आणि त्याच वेळी अर्थमंत्री म्हणून डॉक्टर Manmohan Singh यांची नियुक्ती करण्यात आली होती. पहिल्यांदाच त्यांना अर्थमंत्री जेव्हा हे खातं देण्यात आलं होतं. त्यांचा राजकारणाशी त्याचा थेट काही संबंध नव्हता आणि त्यामुळे काँग्रेसमधून सुद्धा अनेक जणांनी विरोध केला होता. राजकीय गोटातून सुद्धा नेमकं राजकारणाशी संबंध नसलेल्या माणसाला अर्थमंत्री थेट करणं हे कितीपत योग्य असेल असं सांगितलं गेलं होतं. परंतु नरसिंह रावांनी त्यांच्यावरती जो आहे तो विश्वास दाखवला होता आणि तोच विश्वास त्यांनी योग्यतेने पुढे साकार करून दाखवला. अगदी 1991 साली जागतिकीकरण केलं, अर्थव्यवस्था जी खुली केली होती, त्यामुळे आज भारत हा प्रगत देश म्हणून ओळखला जातोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.